आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वणी परिसरात भर वस्तीत दुचाकीवरून आलेल्या तिघांनी चाकूचा धाक दाखवून व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून लुटल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. याबाबत नवनाथ भाऊसाहेब पगार यांनी वणी पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलिसात नोंदवलेल्या फिर्यादीनुसार सविस्तर वृत्त असे की, नवनाथ भाऊसाहेब पगार, राहणार सोनजळ टाकळी, हे आपल्या पत्नी व बाळाला भेटण्यासाठी आले होते. वणी येथील एचपीच्या पंपाजवळ उतरून पुढे जाण्याच्या तयारीत असताना पेट्रोल पंपमधून एका काळ्या रंगाचा पल्सर दुचाकीवरून लाल रंगाचे जॅकेट घातलेले तीन अज्ञात अनोळखी व्यक्तींनी नवनाथ पगार यांना अडवत अर्वाच्य भाषेत शिवीगाळी करून त्यास मारहाण करून चाकू मानेवर ठेवत धाक दाखवत बाराशे रुपये रोख रक्कम काढून घेतले. यावेळी नवनाथ पगार यांचा शालक भरत दशरथ वाघ मदतीस धावून आला असता त्यालाही मारहाण करून त्याच्याकडील रोख रक्कम घेऊन आलेल्या दुचाकी स्वारांनी पळ काढला. भर रस्तीत आणि रहदारीच्या ठिकाणावरील प्रकार उघडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी, वणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी गाठत परिस्थितीची पाहणी करून वणी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास वरिष्ठांच्या सूचनेनुसार व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस करीत आहेत. या प्रकरणी वणीलगत असलेल्या कृष्णगाव येथील काही संशयित पोलिसांच्या रडारवर असल्याचे समजले जात आहे. बागलाण वृत्तांतासाठी सागर मोरे.